लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या ताज हॉटेलच्या मागे एक संशयास्पद लाल रंगाची सुमो गाडी पकडून तिची झडाझडती घेतली. एम एच झिरो चार जे डी शून्य एकशे त्रेचाळीस अशा या गाडीचा क्रमांक असून या गाडीमध्ये निवडणुकीचे साहित्य असल्याचं बडगुजर यांनी केलेल्या तपासात निष्पन्न झालं आहे. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचे साहित्य असलेली ही गाडी कुठून आली आणि कुठे चालली होती हे अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र या गाडीत मशीन हॅकर आहे की काय असा संशय जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात इगतपुरीच्या तहसीलदारांशी सुधाकर बडगुजर यांनी संपर्क साधला असून या गाडीत मतमोजणीचे साहित्य असल्याचं तहसीलदारांनी सांगितलं आहे. यामुळे या लाल रंगाच्या सुमो गाडीचा तपास करावा अशी मागणी सुधाकर बडगुजर यांनी केली आहे. निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली असून मतमोजणी केंद्राच्या काही अंतरावर ही संशयास्पद गाडी आढळून आल्यानं एकूणच मतमोजणीच्या आधीच संशय निर्माण झाला आहे. सदर गाडी ही मुंबई पासिंग असून या गाडीची तातडीने चौकशी करून गाडीमधील साहित्य तपासावे अशी मागणी बडगुजर यांनी केली आहे. Umesh Avankar, Disha news, Nashik.